Welcome to mahaspardha. मित्र हो, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यक या पदाकरता जी कौशल्य चाचणी होती ती 13 जुलैला संपली. जवळपास 40+ शिफ्ट या वेगवेगळ्या दिवशी पार पडल्या आणि आता सर्वांनाच आतुरता आहे ती निकाल कधी लागेल. जी स्किल टेस्ट झालेली आहे त्यामध्ये उमेदवार जे पात्र ठरणार आहेत, क्वालिफाईड कॅन्डिडेटची लिस्ट लागणार आहे, त्यामध्ये आपण असू का हे सगळ्यांच्या मनात असलेले प्रश्न आहेत. आता स्किल टेस्ट पार पडली. पहिल्या दिवशी काही टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, त्यानंतर ती परीक्षा पोस्टपोन करून 4 जुलै पासून घेतली. परंतु पहिल्याच दिवशी काही उमेदवारांना जुने कीबोर्ड आले अशी बऱ्याच उमेदवारांनी माध्यमांमधून उमेदवारांनी काही तक्रारी केलेल्या आहेत, आयोगापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यानंतर पण काही उमेदवारांची अशी पण तक्रार आहे की स्क्रीनवर जेव्हा आपण पॅसेज सबमिट करतोय त्यानंतर स्क्रीनवर दिसणारे जे कीस्ट्रोक होते ते व्हेरियस होते, म्हणजे पूर्ण पॅसेज टाईप करून झालेला आहे तरी सुद्धा कीस्ट्रोक कमी दाखवतायत किंवा 100-150च्या पटीनं अधिक दाखवतायत. तर हे कशामुळे झालं? किंवा असं पण म्हणणं आहे की पॅसेज तर ॲक्युरेट शब्द न शब्द तेवढाच मारलेला आहे, तेवढाच पूर्ण टाईप केलेला आहे, तरी सुद्धा 100-50चे कीस्ट्रोक कमी आहेत किंवा जास्त आहेत. असे वेगवेगळे प्रश्न उमेदवारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून असे निदर्शनास आणून दिलेले आहेत. त्या बाबतीत काही उमेदवारांच्या शंका होत्या, ज्यांची कायमचीच संधी हुकणार होती, त्यांनी आयोगापर्यंत निवेदन देण्याच्या सुद्धा गोष्टी कानावर आलेल्या आहेत. तर आता ह्या ज्या शिफ्ट झाल्या वेगवेगळ्या, त्यामध्ये किती उमेदवार प्रेझेंट होते, त्यापैकी किती पास होऊ शकतात, ही जी शक्यता आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा एक वेगवेगळ्या शिफ्टच्या माध्यमातून उमेदवारांनी ज्या कमेंट केल्या, मेसेज केले, त्यातून हा आढावा घेतलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की निकाल कधी लागेल, कारण आयोगाची जर प्रचलित पद्धती पाहिली 21 आणि 22च्या बाबतीत तर जवळपास 1.5 महिन्याच्या वरचा हा वेळ लागलेला आहे. परंतु ह्यावेळेस 1.5 महिना किंवा 2 महिना असा वेळ गृहीत धरून चालणार नाही, कारण यावेळेस प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन गोष्टी आयोगानं अपडेट केलेल्या असतील असं गृहीत धरलं तर हा निकाल जुलै ऑगस्ट मध्येच लागायला काही हरकत नाही, कारण ही सगळी ऑनलाईन सॉफ्टवेअर सिस्टीमची प्रोग्रामिंग आहे, त्यामध्ये तुम्ही एका क्षणात सुद्धा सगळ्या गोष्टी करू शकता. कारण जी तुम्ही स्किल टेस्ट दिलेली आहे त्याचा सगळा जो इनपुट बॅकएंड डेटा आहे तो त्यांच्या डेटाबेसला आहे आणि तिथं सगळे त्यांनी फॉर्म्युले यूज केलेले असतात प्रोग्रामिंगमध्ये. त्यामध्ये तुम्हाला जो रिझल्ट डिस्प्ले करायचा आहे त्याच्यासाठी ज्या काही कमांड द्यायच्या आहेत, जे काही टॅग यूज करायचे आहेत ते त्यांनी दिलेले असतील आणि त्यातून तुम्हाला जर रिझल्ट शो करायचा असेल तर एका क्षणाची सुद्धा वेळ लागत नाही, एवढी तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. परंतु आयोग ह्या सगळ्या गोष्टी घाई गडबडीत करणार नाही, कारण त्यातले काही पेपर्स हे मॅन्युअली चेक करून पाहत असतील. कारण जर सिस्टीमला एरर असेल, फॉर्म्युला चुकला तर सगळा गडबड गोंधळ होऊ शकते. म्हणून काही रँडमली, जसं की इलेक्शन पद्धती असते, मस्त व्हीव्हीपॅट किंवा ईव्हीएम असते, ती जरी रिझल्ट डिस्प्ले करत असली तरी व्हीव्हीपॅट मध्ये जेवढ्या तुमच्या चिठ्ठ्या असतात त्या काही तुम्हाला चेक करून पाहिल्या जातात, कारण दोन्ही पडताळणी करून साम्य येतंय का हे पाहिलं जातं. कारण ह्युमन एरर राहते, जसंच त्या सिस्टममध्ये प्रोग्रामिंगमध्ये काही बग्स असतील तर तो रिझल्ट चुकीचा डिस्प्ले करू शकतो. म्हणून ह्या काही पेपर्स हे तुमचे मॅन्युअली पण चेक करून पाहिले जाणार असतील. त्यामुळं ह्या गोष्टीला थोडासा अवधी लागू शकतो, परंतु इतका पण नाही की 1.5-2 महिने लागतील. त्यासाठी आयोग जास्तीत जास्त फास्ट निर्णय घेण्याचा प्रयत्न करू शकतं, कारण पुढे जाऊन सगळ्या प्रोसिजर आहेत ज्यामध्ये जनरल मेरिट लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्सेस द्यायचे आहेत आणि प्रेफरन्सेस दिल्यानंतर फायनल प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावायचे आहे. त्यानंतर प्राधिकरणानुसार लिस्ट डिस्प्ले झाल्यानंतर ती संबंधित प्राधिकरणाकडे ती लिस्ट पाठवायची आहे आणि ती संबंधित प्राधिकरणाकडे लिस्ट पाठवत असताना आयोग फक्त रिझल्ट पाठवत नाही, त्यासोबत तुमची जी तुम्ही परीक्षेच्या वेळेस डॉक्युमेंट दिलेली होती, तुमची प्रोफाईल होती, ती सगळी लिस्ट ते आयोगाला संबंधित प्राधिकरणाला पाठवावी लागते. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये जाता आणि त्यावेळेस तुम्ही जी हॉल तिकीट सोबत जे डॉक्युमेंट दिलेलं असतं, जसं की प्रमाणपत्र आहे, आता प्रमाणपत्र मागणी केली होती आणि तुमचं ID proof आहे आणि त्याच्यावर तुम्ही लिहिलेलं असतं ते परीक्षा कोणत्या दिवशी परीक्षा आहे, तारीख, सेंटर कोणता आहे, सही केलेली असते, रोल नंबर असतो, ह्या सगळ्या आपण त्यावर लिहून देत असतो. ते सगळं तुमचं प्राधिकारी ज्या आहेत, जे नियुक्ती प्राधिकारी आहेत त्यांच्याकडे जात असतं ते, आणि ते त्यानुसार प्रोफाईल मधला डेटा आणि प्रत्यक्ष उमेदवार हजर राहताना जो डेटा आहे तो मॅच होतोय का ह्या गोष्टी पडताळून पाहत असतं. आता आपण यावर चर्चा करूया की स्किल टेस्टसाठी जे 17,000 प्लस उमेदवार पात्र होते, म्हणजे प्रत्यक्ष ज्यांना स्किल टेस्ट देणं गरजेचं होतं, आवश्यक होतं, तर त्यापैकी जवळपास असं उमेदवारांनी वेगवेगळ्या शिफ्टच्या माध्यमातून सांगितलं की जवळपास 20% तरी उमेदवार गैरहजर असतील. आणि आता 20% म्हणजे 80% उमेदवारांमधून नापास होण्याचे प्रमाण पण 20% तर असू शकतं, म्हणजे 40% उमेदवार हे बाद होणार आहेत. म्हणजे 60+ टक्के जरी उमेदवार ह्या स्पर्धेमध्ये असतील तरी 17,500 मधून आणि जे पात्र होतील ते आणि जे 3,500 3,200 उमेदवार जे काय असतील ते ज्यांना सूट मिळालेली आहे, असे मिळून जे काय 12-13 हजार 14,000 पर्यंत जे काय उमेदवार ह्या स्पर्धेमध्ये असतील, म्हणजे 21,000 मधून जो वरचा 7-8 हजार किंवा असा एक फेरियस अंदाजित आपला अंदाजित आकडा असं निश्चित नाही, परंतु तो समजू शकता की तुम्ही 13-14 हजार उमेदवार ह्या स्पर्धेमध्ये असू शकतील. म्हणजे जवळपास 1:2 हा रेशो तरी निश्चित सिलेक्शनसाठी राहणार आहे. आता ज्या उमेदवारांना जास्त मार्क्स आहेत, म्हणजे ओपनचा कट ऑफ ज्या उमेदवारांनी क्रॉस केलेला आहे त्या उमेदवारांना पसंतीचं जे प्राधिकरण आहे ते मिळवण्यासाठी काही अडचणी येणार नाहीत, परंतु ज्यांचा स्कोर थोडासा कमी आहे त्यांना पसंतीचे प्राधिकरण मिळण्यासाठी अडचणी येऊ शकतात. आता यामध्ये आपण वेगवेगळ्या मुद्द्यावर चर्चा करणार आहे. त्यामधले काही महत्त्वाचे मुद्दे असे पण आहेत की स्किल टेस्ट झाल्यानंतर जी पद्धत वापरायची आहे, ज्या प्रोसिजर तुम्हाला फॉलो करायच्या आहेत त्या आतापासूनच तुम्हाला फॉलो कराव्या लागतील, जेणेकरून पसंतीक्रमाची वेळ येईल तेव्हा तुमच्या अडचणी त्यावेळेस तुम्हाला गोंधळ गडबड होणार नाही. तर आता ज्यावेळेस स्किल टेस्ट झालेले आहे त्यानंतर रिझल्ट लागेल, म्हणजेच काय होईल की क्लर्क आणि टॅक्समध्ये जे मराठी आणि इंग्लिशचे स्वतंत्ररित्या लिस्ट डिस्प्ले होतील, ज्यामध्ये जे उमेदवार क्वालिफाईड झालेले आहेत त्यांची लिस्ट डिस्प्ले होईल त्याच दिवशी किंवा त्याच दिवशी जनरली लगेच जनरल मेरिट लिस्ट लागते आणि जनरल मेरिट लिस्टनुसार आपल्याला अंदाज येतो की आपण कुठं आहे. कारण आतापर्यंत आपण फक्त ऐकिवात असतो की या उमेदवारांना एवढी मार्क्स होते, आपल्यापेक्षा पुढे किती उमेदवार आहेत, कॅटेगरीनुसार आपला एक थोडीशी रँक अंदाज येते आणि त्यानुसार आपल्याला प्रेफरन्सेस कसे द्यायचे आहेत त्यानुसार आपल्याला पुढची डायरेक्शन ठरवू शकते. तर त्यानंतर प्रेफरन्सेस देण्यासाठी काही अवधी दिला जाईल, त्यामध्ये तुम्ही प्राधिकारी निहाय तुम्हाला ते प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. मग ज्या उमेदवारांनी जेवढे प्रेफरन्सेस आधी सिलेक्ट केले होते, म्हणजे जेवढे ऑप्शन सिलेक्ट केले होते त्यामधूनच तुम्हाला प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. त्या व्यतिरिक्त इतर जर नव्याने ऍड झाले असतील एखादा प्राधिकरण, त्याचा एक सगळ्यांना डिस्प्ले होईल, तो काही विषय नाही. परंतु ज्या उमेदवारांनी कमी प्राधिकरण निवडले त्यांना तेवढे प्राधिकरण दिसणार नाही तिथं. तर प्राधिकरणाची लिस्ट तुम्ही जिल्हानिहाय, विभागनिहाय किंवा तुमच्या सोयीनुसार विभागीय स्तरावरचे जे कार्यालय आहेत त्यानुसार लिस्ट बनवणं खूप महत्वाचं आहे. यामध्ये उमेदवारांनी स्वतःच्या कास्टचा विचार करायचा आहे. काही उमेदवार अगेन्स्ट मधून पास झाले असतील तरी त्यांनी त्या अगेन्स्टच्या जागा असतील, स्वतःच्या कॅटेगरीच्या आणि ओपनच्या जागा अशा मिळून सगळ्याची लिस्ट बनवायची आहे. कारण ओपन हा जो कॅटेगरी आहे जिथं सगळ्यांना वाव असतो, त्यामुळं एखाद्या प्राधिकरणात असं होऊ शकतं की तिथं प्राधिकरण सिलेक्ट केलेला उमेदवार ओपनचा नसेल आणि कॅटेगरीवाल्यानं सिलेक्ट केलं असेल ते ऑप्शन, तर त्याला ते प्राधिकरण कॅटेगरीचा असला उमेदवार तरी ओपनचं मिळू शकतं, कारण तिथं कॉम्पिटिशन ओपनचं नसल्यामुळं. म्हणजे असं एक फॉर एक्झाम्पल सांगितलं आपण, तर प्रत्येक उमेदवारानं कॅटेगरी आणि ओपनच्या जागा, ह्या महिला असो किंवा पुरुष असो, ह्या सगळ्यांनी स्वतःच्या कॅटेगरीमधल्या जागा तसेच ओपन जनरलच्या जागा आणि कॅटेगरीमधल्या जनरलच्या जागा ह्या बघा, म्हणजे तुम्हाला प्रेफरन्सेस देताना काही अडचण येणार नाही. त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल काही उमेदवारांचे डाऊट्स होते जे आणि हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी पार पडणार आहे, मेडिकल असेल ते कधी पार पडणार आहे. तर ज्यावेळेस तुमचं प्रेफरन्सेस देऊन झाल्यानंतर ऑप्टिंग आउट होईल, त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल, फायनल सिलेक्शन मेरिट लिस्ट लागेल. त्यावेळेस आयोग काय करेल की जेवढी प्राधिकरणं असतील, समजून चला की 280 प्राधिकरणं आहेत, तर त्या 280 प्राधिकरणांची लिस्ट तयार करेल स्वतंत्ररित्या आणि त्या प्रत्येक प्राधिकरणाचा स्वतंत्ररित्या एक कट ऑफ असेल. कारण एका प्राधिकरणात समजून चला 25 जागा आहेत, त्यामध्ये ओपनसाठी 5 आहेत, कॅटेगरीनुसार वेगवेगळ्या 2, 3, 4 अशा जागा आहेत. तर ओपनच्या 5 जागेसाठी सगळ्यात टॉपमोस्ट उमेदवार आहे तो समजा 255 असेल आणि त्यातलाच 5वा क्रमांकाचा उमेदवार असेल तो जर 242 असेल तर म्हणजे 242चा हा ओपन जनरलचा कट ऑफ झाला. त्यामुळे कॅटेगरीचा तसंच असेल की जो शेवटचा उमेदवार बसलेला आहे तो कट ऑफ होईल. म्हणजे प्रत्येक प्राधिकारी निहाय हे कट ऑफ डिस्प्ले होणार आहे आणि ती लिस्ट संबंधित प्राधिकारी ऑफिसला गेल्यानंतर ते नियुक्ती प्राधिकारी, आता समजून चला की पुरवठा असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल अहमदनगरचं, तर अहमदनगरचे जिल्हाधिकारी आदेश काढतील की या या उमेदवारांना या या दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येत आहे, तर त्यांनी या मूळ कागदपत्र आणि स्वसाक्षांकित केलेल्या प्रतीसह तुम्ही या दिवशी हजर राहायचं आहे. त्या दिवशी सर्व उमेदवारांनी वेळेनुसार तिथं हजर राहायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला रुजू करून घेण्याचा एखादा स्पेसिफिक दिनांक दिला जाईल. शासकीय सेवेत रुजू झाल्यानंतर काही दिवसानंतर तुमचं काम चालू राहतं रुटीननुसार आणि अंतर्गत विभाग जी आस्थापना असते ती तुम्हाला वेगवेगळ्या दिवशी संबंधित जिल्हा रुग्णालय असेल किंवा मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये वेगवेगळी जे गव्हर्नमेंटची हॉस्पिटल असतात, कामा असेल, जीटी असेल किंवा जे जे रुग्णालय असेल, इथं तुम्हाला त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मेडिकल व्हेरिफिकेशनसाठी पाठवलं जातं आणि ते मेडिकल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्याचा एक रिपोर्ट असतो जो संबंधित हॉस्पिटल देतं आणि तो आपल्या ऑफिसमध्ये आणून जमा करावा लागतो. त्यामध्ये काही वेळेस असं होतं की एखाद्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मेडिकल व्हेरिफिकेशन करत असताना तुमच्या काही टेस्ट आहेत त्या थोड्याशा निगेटिव्ह आल्या तर तुम्हाला वरच्या हॉस्पिटलला तुम्हाला टेस्ट करून या म्हणून असं सांगितलं जातं किंवा वेगळ्या हॉस्पिटलला ते रेफर करतात, तिथं जाऊन तुम्हाला व्हेरिफिकेशन करावं लागतं. तर तो जास्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा मेडिकलचा जास्त इश्यू येत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे की प्राधिकरण देणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता जो मुद्दा होता की कीबोर्ड चुकीचे किंवा जुने होते, तो आयोग निर्णय घेईल, त्यावर आपण भाष्य करणं चुकीचं ठरेल. त्याचबरोबर परंतु ह्या गोष्टीमध्ये एक निदर्शनास गोष्ट येते की 4 जुलै रोजी जे उमेदवार हजर होते त्यापैकी काही उमेदवारांनी असं मत नोंदवलेलं आहे की कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही. त्याबद्दल आपल्या युट्यूब चॅनलवर पण 2 उमेदवारांचे जे भाष्य झालेलं आहे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यामध्ये ते उमेदवार कुठेही कोणत्याही गोष्टीबद्दल शंका उपस्थित करण्याजोगं काहीच नव्हतं असं सांगत आहेत. परंतु काही उमेदवारांना प्रॉब्लेम आला असेल तर त्यांनी आयोगाकडे दाद मागावी. तर आता सगळ्यात महत्वाचं आहे की निकाल हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो महिन्याच्या आत पण किंवा 15 दिवसात पण आयोग लागू शकतं. त्याला सगळ्यात महत्वाचं कारण आहे महाराष्ट्र विधानसभा 2024 निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये असतील. आता तो निवडणूक आयोगाचा कार्यक्रम आहे, तो डिक्लेअर करण्यावर आहे. परंतु शासनाची जी मुदत असते ती संपत आल्यानंतर त्यावेळेस आचारसंहिता लागत असते आणि त्या काळात नियुक्त्या ह्या गोष्टी कारणीभूत ठरतात. त्यामुळं तो कार्यक्रम नियोजित वेळेत पार पडणं खूप महत्वाचं असतं. म्हणून सगळी यंत्रणा आधीच आपली प्रोसिजर कशी फास्ट होईल याकडे लक्ष देतं. म्हणून शासनाचं पण असं आदेश असू शकतात वेगवेगळ्या विभागांना की नोकर भरती जास्तीत जास्त वेळेत करा, फास्ट करा, जास्तीत जास्त उमेदवारांना नागरिकांना रोजगार द्या. अशा पद्धतीने जर आयोगाने निर्णय घेतला तर ही सगळी प्रोसिजर ही सप्टेंबर पूर्वी पार पडू शकते आणि ह्यात काही विशेष नाही. जर व्यवस्थितरित्या सगळं जर होणार असेल, टेक्निकल प्रॉब्लेम काही आला नाही की पेपर चेकिंग मध्ये त्या इश्यू सॉफ्टवेअरमध्ये, तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. कारण निकाल जर जुलैमध्येच लागला समजा तर ऑगस्टमध्ये लगेच तुमचे प्रेफरन्सेस घेऊन लगेच प्रोव्हिजनल लिस्ट लावू शकतात. कारण आता मेनच्या निकालाचा काही विषय नाही, मेनचा निकाल ऑलरेडी लागलेला आहे. फक्त इथं क्वालिफाईड की डिस्क्वालिफाईड ही लिस्टच पाहिजे आणि जी क्वालिफाईड लिस्ट आहे ती फक्त तुमच्या जो एक स्पेसिफिक आयोगानं त्या सॉफ्टवेअरमध्ये इंटरॅक्शन दिलं असेल एखाद्या टॅगचं, की जसं की उमेदवाराची आयडेंटिटी कशावरनं ओळखायची, की स्किल टेस्टला हाच उमेदवार होता म्हणून तो आधार कार्डचा नंबर असेल आणि मेन्स दिली त्यावेळेचा आधार कार्डचा नंबर असेल प्रोफाईलचा, तो दोन्ही परीक्षेचा इंटरॅक्शन केलं तर ऑटोमॅटिकली क्वालिफाईडची लिस्ट आणि डिस्क्वालिफाईडची लिस्ट तयार होईल. त्यामध्ये क्वालिफाईड उमेदवार यांचे जी लिस्ट आहे त्यामध्ये त्यांचे बरोबर मेन्सचे मार्क्स त्यांच्या समोर येतील आणि त्यानुसार त्यांना फिल्टर लावून ते कॅटेगरी वाईज रिझल्ट तयार करणं सोयीस्कर होऊ शकतं. म्हणजे इतक्या वेगवेगळ्या व्हेरियस टेक्नॉलॉजी आल्या आहेत, त्यामुळं हा जो व्याप आहे लिस्ट तयार करण्याचा हा थोडासा सोपा होऊन गेलेला आहे. त्यामध्ये आयोग कशा पद्धतीनं मॅनेज करतं ते सगळ्यात महत्वाचं आहे, जेणेकरून उमेदवारांनाही जास्त वेळ ताटकळत राहावं लागू नये. अन्यथा बऱ्याच उमेदवारांना वेगवेगळ्या परीक्षेकडे मूव्ह ऑन करावं लागू शकतं. कारण यामध्ये वेटिंग लिस्ट बद्दल खूप जणांचं म्हणणं आहे की वेटिंग लिस्ट बद्दल ती लिस्ट लागेल की नाही, का मेन्समध्ये पहिल्याच लिस्टमध्ये नाही लागलं तर दुसऱ्या लिस्टमध्ये वेटिंग लिस्टमध्ये आपल्याला संधी मिळेल का. त्याचबरोबर ऑप्टिंग आउट बद्दल पण बऱ्याच उमेदवारांना शंका आहेत. तर ऑप्टिंग आउट हा सगळ्यात डोके दुखीचा प्रश्न होऊन बसणार आहे उमेदवारांना सांगतो. कारण तुम्ही गृहीत धरा एखादा उमेदवार नांदेडचा आहे आणि त्याचा पहिला प्रेफरन्स हा नांदेड असणार आहे, कारण तो स्वगृही आपल्या जिल्ह्यात आपल्या प्रांतामध्ये नोकरी करण्यासाठी कधीही प्रेफर करणार आहे आणि ज्यावेळेस तो नांदेड पहिला प्रेफरन्स देणार आहे आणि चुकून जर त्याला मार्क्स थोडेफार कमी असतील तर प्रोव्हिजनल लिस्टमध्ये पहिल्या त्याचं नाव जर आजूबाजूच्या यवतमाळ असेल किंवा इकडं हिंगोली, परभणी किंवा लातूर, बीडमध्ये या दरम्यानच्या जिल्ह्यामध्ये आलं तर तो ऑप्टिंग आउट मध्ये ह्या गोष्टी होऊ शकतात की तो असा विचार करेल की इतर उमेदवारांनी ऑप्टिंग आउट केल्यानंतर माझा तो लातूरवरून मी नांदेडपर्यंत पोहोचू शकतो आणि एकदा अशा गोष्टी जर झाल्या तर कोणीच ऑप्टिंग आउट करणार नाही. त्यासाठी खूप बारकाव्यानं प्रत्येकावर लक्ष ठेवून उमेदवारांनी संपर्क साधून या गोष्टी कराव्या लागतील, कारण एकाच उमेदवारांना रिपिटेशन पोस्टचं होत असेल आणि ते जर जॉईन करणार नसतील तर ह्यामध्ये बऱ्याच उमेदवारांचं जे बेरोजगार आहेत त्यांचं नुकसान होत असतं. ऑलरेडी ज्यांना नोकरी आहे किंवा त्यांना मुळात त्यांनी त्यांच्या हिमतीवर नोकरी मिळवलेली असते तो भाग वेगळा आहे, परंतु ते लिस्टमध्ये येऊन पुन्हा जर जॉईन करणार नसतील तर तो कालावधी वेस्ट जात असतो आणि त्या ज्या वेटिंग मधल्या उमेदवाराला नाहक त्रास सहन करावा लागतो. आता वेटिंग बद्दल एक डिटेल व्हिडिओ वेगळ्या माध्यमातून तुमच्या समोर आणणार आहे, कारण इथं हे कॉम्प्लिकेशन्स करायला नको, कारण त्याबद्दलची वेगळी प्रोव्हिजन्स असू शकतात आणि ते खूप किचकट गोष्ट आहे, त्याबद्दल आपण स्वतंत्ररित्या बोलूया. या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टी खूप कॉम्प्लिकेशन्स होतील. तर आता सगळ्यात महत्वाचं आहे की जवळपास 60+ उमेदवार, 60% जास्त उमेदवार हे स्पर्धेत असतील, म्हणजे जवळपास एकास दोनच रेशो इथं राहू शकतो. ज्यांना जास्त मार्क्स आहेत त्यांना चॉईस डिस्ट्रिक्ट मिळू शकतो आणि जे कमी मार्क्स आहेत त्यांना आजूबाजूचा किंवा साताऱ्याचा असून सुद्धा धुळ्याला, जळगावला जाऊ लागू शकतं.
ती तयारी उमेदवारांनी ठेवली पाहिजे. आणि ज्यांना कुठंच मिळणार नाही इकडं, तर त्यांना सगळ्यात बेस्ट वे आहे की त्यांनी तयारी ठेवावी की मुंबई प्रांतातल्या ज्या बृहन्मुंबई क्षेत्रातल्या ज्या वेगवेगळ्या नोकऱ्या आहेत तिथं तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळू शकते. कारण बऱ्याच उमेदवारांचा मुंबईकडे येण्याचा कल हा दिवसेंदिवस कमी होताना दिसतोय. कारण मुंबईतलं शहरीकरण असेल किंवा इथे येणाऱ्या ज्या आव्हान आहे त्यामुळं उमेदवार मुंबईकडे तोंड घेऊ शकत नाहीत किंवा घ्यायला नकार देत आहेत. त्यामुळं त्या उमेदवारांनी प्रेफरन्स देताना सुद्धा विचार करायचा आहे. प्रेफरन्स देताना जी तुमची धावपळ होणार आहे नंतर, त्यासाठी आताच विभाग निहाय, जिल्हा निहाय आपल्या पसंतीच्या क्रमानुसार एक लिस्ट तयार करायची आहे, ज्यामध्ये प्रत्येक जे प्राधिकरण आहे त्यासाठी एक स्पेसिफिक कोड दिलेला आहे जाहिरातीमध्ये. आणि अद्ययावत जी जाहिरात असेल सगळ्या कंपाईल करून तुम्ही त्यामधील ज्या जागा आहेत त्या सगळ्या बघा, त्याची एक स्पेसिफिक लिस्ट तयार करा. आपण वेगवेगळ्या माध्यमातून यापुढे ही व्हिडिओ अपलोड करत राहू. याआधी मंत्रालयाचा असेल किंवा महसूल विभागाचा असेल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. या व्यतिरिक्त जे टॉपमोस्ट जे डिपार्टमेंट आहेत जिथं संधी आहे किंवा काही असे विभाग आहेत की त्याबद्दल कोणालाच काही माहिती नसतं की ते विभाग कुठं असतं, कामाचं स्वरूप काय असेल किंवा पुढे काय संधी आहेत का, त्याबद्दल आपण माहिती घेऊन वेगवेगळ्या स्तरावरून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करूया. आणि दुसरी एक गोष्ट आहे की स्किल टेस्टमध्ये जो टॅक्स असिस्टंटला उमेदवार होता आणि त्या उमेदवारांच्या बाबतीत सांगायचं झालं तर जर एखादा उमेदवार टॅक्स असिस्टंटला दोन्ही स्किल टेस्ट देणार होता, परंतु त्याची मराठी जर स्किल टेस्ट असेल क्लर्कसाठी आणि तो जर मराठीतच फेल झाला तर तो पूर्ण स्पर्धेतून बाहेर जाणार आहे, म्हणजे टॅक्सही मिळणार नाही त्याला आणि क्लर्कही मिळणार नाही. त्याचबरोबर प्रेफरन्सेस देताना टॅक्स असिस्टंटच्या उमेदवारांना सुद्धा क्लर्क चे जे प्रेफरन्स आहेत त्यामध्ये मिक्स करून कुठेही देता येऊ शकणार आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही टॅक्स असिस्टंट हा प्रेफरन्सेस 5 नंबरला सुद्धा देऊ शकता. त्यामुळे क्लर्क जर त्याला उमेदवाराला वाटलं की टॅक्स असिस्टंटचं जे नियुक्ती आहे ते मला मुंबईला मिळणार असेल आणि मी जर लातूरचा असेल तर लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात मला नोकरी करणं कधी सोपं जाऊ शकतं, म्हणून तो पहिला प्रेफरन्सेस लातूर देऊ शकतो. मग तो आजूबाजूचे जे 3-4 जिल्हे आहेत केलं तर मी तिथंच करेन म्हणून 3-4 जिल्हे आजूबाजूचे येतील आणि नंतर मग विचार करेल की मग बाहेर जाऊन पण क्लर्क करण्यात काय अर्थ नाही म्हणून मी टॅक्सेस देईल. मग तुम्ही हा टॅक्सेसचा प्रेफरन्स कुठेही देऊ शकता. आता टॅक्सेसचा कट ऑफ आणि क्लर्कचा कट ऑफ ह्यामधले जे उमेदवार राहणार आहेत त्यांना क्लर्कला पहिल्यांदा प्रेफर होणार आहे, म्हणजे तिथले उमेदवार आधी क्लर्कला सिलेक्ट होतील, त्यानंतर मग जे खालचे उमेदवार आहेत त्यांना क्लर्क हा प्रेफरन्स मिळणार आहे. परंतु प्रत्येक उमेदवारानं जरी मार्क्स चांगले असले तरी स्वतःचा जिल्हा असेल किंवा विभाग असेल ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला ह्या गोष्टी भविष्यात खूप अवघड वाटणार आहेत. कारण जिल्हा ट्रान्सफर करणं खूप अवघड गोष्ट आहे, जेन्युइन कारणं लागतात तरच ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि त्यामध्ये तुमची पदोन्नती असेल किंवा वेतन असेल ह्या सगळ्या गोष्टीचा मॅटर करतात. आणि पुन्हा आपण नव्यानं सुरुवात केली असं वाटतं 5-6 वर्षानंतर की पुन्हा सेवेत नव्यानंच रुजू झालोय, त्यामुळे ह्या नुकसानाला स्वतःलाच सामोरं जावं लागतं. ते नुकसान खूप असतं, कारण एक एक दिवस सेवेतला खूप महत्वाचा असतो. एका दिवसामुळे सुद्धा खूप गोष्टी आपल्याला कमी मिळू शकतात सेवेतल्या. त्यामुळं जे नियुक्ती प्राधिकारी निहाय लिस्ट लागेल त्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, ह्या गोष्टी तर त्या त्या टप्प्यावर पार पडतीलच, परंतु आता पसंतीक्रम देणं असेल हे तुम्हाला खूप बारकाव्याने करावं लागणार आहे. त्याचबरोबर ज्या उमेदवारांना स्किल टेस्ट मधून सूट होती त्यांचं जर रेशो हा 1:3च त्यामध्ये लिस्टमध्ये घेतलेला आहे, त्यामुळे त्यांची जी मार्क्स आहेत मेन्सची त्यावरच ते सगळं डिपेंड असणार आहे. आणि ज्या उमेदवारांना मुंबई प्रांतामधल्या वेगवेगळ्या प्राधिकरणामध्ये आरक्षण नाही त्या उमेदवारांना मला असं वाटतंय की आयोग किंवा नियुक्ती प्राधिकारी त्या त्या त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस डॉक्युमेंट कोणती लागतील ते सांगतीलच. कारण मुंबई प्रांतामध्ये आता वेगवेगळ्या विभागात तुमच्याकडे तुम्हाला जरी टायपिंग मधून सूट असली तरी तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट असणं हे महत्वाचं आहे, याबद्दल थोडीशी शंका आहे. त्यामुळं संबंधित वेळेस त्या त्यावेळेस आयोगाकडून किंवा संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याकडून याबद्दल निर्देश येतीलच, त्याची वाट पाहूया किंवा आयोगाला तुम्ही किंवा नियुक्ती प्राधिकाऱ्यांना वेगवेगळ्या स्तरावरून आपण त्याबद्दल माहिती घेऊ शकता. तर तो एक महत्वाचा विषय आहे. अगेन्स्ट मधून जे उमेदवार झालेले आहेत त्यांना कसं होणार, त्यांच्या ज्या कास्टमधल्या उमेदवारांना आधीच्या संधी मिळणार आणि त्यानंतर त्या अगेन्स्ट मधून पास झाले त्यांना संधी मिळणार आहे. त्यामुळं कारण अगेन्स्ट मधले जे बरेचसे उमेदवार उपलब्ध झाले नाहीत, पदवीधर अंशकालीन मधले जे उमेदवार उपलब्ध झाले नाहीत, त्यामुळे काही जणांना तिथं संधी मिळणार आहे. तर या व्यतिरिक्त तुमच्या अजून काही शंका असतील किंवा अजून काही डाऊट असतील ज्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची आहे त्याबद्दल तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हेरियस लिंक्स दिलेले आहेत ज्या की आमच्यापर्यंत थेट पोहोचू शकता. त्यावर तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.